अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळांतर्गत पिकअप ह्या मालवाहतूक गाडीसाठी व्याज परतावा कशा पद्धतीने होतोय आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या मित्रांनो, हे आहे आमचं रिपेमेंट डिपार्टमेंट आणि रिपेमेंट डिपार्टमेंटमध्ये रिपेमेंटच्या एक्सपर्ट आहेत इथं स्नेहल देशमुख मॅडम. तर नामदेव पाटील म्हणून आमचे शित्तूरचे ज्या कर्जदार आहेत, ज्यांनी महिंद्रा पिकअप गाडी गेल्या 2 वर्षापूर्वी घेतलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय की नामदेव पाटील साहेबांनी 8,20,000 एवढं कर्ज या ठिकाणी मंजूर झाले आणि महिन्याला 9,856 या पद्धतीनं त्यांचं आत्ता प्रिन्सिपल जाते आणि व्याजाची रक्कम आपण ह्या साईडला बघितली तर 9,044 रुपये एवढं त्यांचं महिन्याला व्याज परत येतं आहे. आणि असं एकूण आजपर्यंत 2,40,000, तब्बल 2,40,000 एवढं व्याज परतावा या ठिकाणी त्यांना झालेला आहे. आणि आपणही अशाच पद्धतीनं महिंद्रा पिकअप अथवा कोणतीही मालवाहतूक गाडी व्याज परतावा योजनेअंतर्गत घेऊ शकताय. आणि हे खास मी शिराळा तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की आज शिराळा तालुक्यामध्ये आमच्या तुम्ही पूर्ण तालुक्यात आज आमचे राहुल पवार साहेब कॉर्डिनेटर म्हणून काम करतात आणि तुम्हाला तुमच्या गावखेड्यात फक्त आमच्या दिलेल्या स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट करा, राहुल सर तुम्हाला स्वतः भेटतील. तुमचा व्यवसाय शेतीपूरक असो अथवा मालवाहतूक असो किंवा कोणताही असो, तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या व्यवसायासाठी, सर्व व्यवसायासाठी सर मार्गदर्शन करतील. एव्हाना तुम्ही इस्लामपूरला ऑफिसला सुद्धा येऊ शकता. धन्यवाद.